ज्योतिषशास्त्रानुसार यावर्षीचं पहिलं सूर्यग्रहण हे तीन राशींच्या व्यक्तींसाठी अवघड ठरू शकतं. म्हणूनच या राशींच्या व्यक्तींना काळजी घेण्याचा सल्ला दिला जातोय, कारण तब्बल चौपन्न वर्षानंतर लागणारं हे सर्वात मोठं सूर्यग्रहण आहे आणि या राशींसाठी हे ग्रहण भारी पडू शकतं. शिवाय त्याचे अनिष्ट फळही मिळू शकतात. यात तुमच्या राशींचा समावेश तर नाही ना? चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. पंचांगानुसार दोन हजार चोवीसमध्ये आठ एप्रिल रोजी पूर्ण सूर्यग्रहण होणार आहे. हे सूर्यग्रहण रात्री नऊ वाजून बारा मिनिटांपासून सुरू होऊन रात्री दोन वाजेपर्यंत असणार आहे. या सूर्यग्रहणाचा सर्व बारा राशींवर मोठा प्रभाव पडणार असल्याचं सांगितलं जात आहे. यापैकी काही राशींसाठी हे सूर्यग्रहण जीवनात नकारात्मक बदल घडवून आणणारं ठरू शकतं. त्यामुळे या राशींना जरा जपून राहण्याचा सल्ला दिला जातोय. शिवाय गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशीच तब्बल चौपन्न वर्षानंतर वर्षातलं हे पहिलं ग्रहण लागणार आहे. या सूर्यग्रहणाचा सर्वच बारा राशींवर मोठा प्रभाव पडू शकतो. मात्र ज्या राशींसाठी हे सूर्यग्रहण अनिष्ट फळ देणारं ठरू शकतं त्यापैकी पहिली रास आहे मेष रास. मेष राशीच्या लोकांसाठी वर्षातील हे पहिलं सूर्यग्रहण चांगलं असणार नाही असं सांगितलं जात आहे. शिवाय या काळामध्ये मेष राशींच्या व्यक्तींचा सन्मान दुखावला जाऊ शकतो. तुमच्या आयुष्यात अनेक अडचणी येऊ शकतात. शिवाय काही लोकांना मोठ्या प्रमाणात धनहानीही होऊ शकते. मेष राशीच्या लोकांना त्यांच्या करिअरमध्ये चढ उतारांना सामोरं जावं लागू शकतं. या काळात मेष राशीच्या व्यक्तींनी कोणताही निर्णय विचारपूर्वक घ्यावा असा सल्ला दिला जातोय, नाहीतर यामुळे अडचणी उद्भवू शकतात आणि त्या आणखीच वाढू शकतात. शिवाय यामुळे व्यवसायात नुकसानही होऊ शकतं. म्हणून मेष राशीच्या व्यक्तींनी या काळात सावध राहावं. त्यानंतर दुसरी रास आहे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांसाठी सूर्यग्रहण फारच अशुभ असणार असल्याचं सांगितलं जात आहे. शिवाय या काळात कन्या राशींच्या व्यक्तींची आर्थिक परिस्थितीही बिघडू शकते. व्यवसायात कन्या राशीच्या व्यक्तींना मोठं नुकसान सहन करावं लागू शकतं. शिवाय तुमच्या नात्यात दुरावा येऊ शकतो. या काळात तुमचं आरोग्यही बिघडू शकतं. कन्या राशीच्या लोकांनी या काळात कोणतेही नवीन काम सुरू करू नये असा सल्ला दिला जातोय. मात्र सध्या घर किंवा कार यांसारख्या वस्तूही खरेदी करणं टाळावं. विद्यार्थ्यांचं मन अभ्यासातून विचलित होऊ शकतं, म्हणून त्यांनीही याबाबतीत नक्कीच काळजी घ्यावी. यामुळे काही विद्यार्थ्यांचे वडिलांसोबत नातेसंबंधही बिघडू शकतात. म्हणून सूर्यग्रहणाच्या काळात कन्या राशीच्या व्यक्तींनी सुद्धा सावध राहण्याचा सल्ला दिला जातोय. त्यानंतर तिसरी रास आहे धनुरास. सूर्यग्रहण धनुराशीच्या लोकांच्या आयुष्यात खूप गोंधळ निर्माण करू शकतं.
या काळात तुमचे पैसे कुठेतरी अडकू शकतात. व्यवसायातही मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं. त्यामुळे तुम्ही सुद्धा कोणतंही पाऊल अतिशय काळजीपूर्वक उचलावं असा सल्ला दिला जातोय. धनुराशींच्या व्यक्तींनी कुटुंबातील सदस्यांसोबत वाद वाढवू नये, याचा गंभीर परिणाम होऊ शकतो. शिवाय यावेळी पैशाचे व्यवहार करणं सुद्धा टाळावं. ग्रहणाच्या अशुभ प्रभावामुळे धनुराशीच्या व्यक्तींना नोकरीत अनेक समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. शिवाय या काळामध्ये तुम्हाला कामाचा जास्त ताण वाढेल आणि या तणावामुळे तुमची चिडचिडही वाढू शकेल. म्हणून धनुराशीच्या व्यक्तींनी शांत स्वभावानं सर्व कामं पार पाडावी आणि शांतता राखत काळजी घ्यावी असा सल्ला दिला जातोय. कारण ज्योतिषशास्त्रात सूर्यग्रहणाला फार महत्त्व आहे. ग्रहणाच्या प्रभावामुळे राशींवर शुभ आणि अशुभ प्रभाव पडत असतात. फाल्गुन महिन्याच्या अमावस्येला आठ एप्रिल रोजीच वर्षातलं हे पहिलं सूर्यग्रहण होणार आहे. विशेष म्हणजे तब्बल चौपन्न वर्षानंतर हे पूर्ण सूर्यग्रहण लागणार आहे. कारण याआधी पूर्ण सूर्यग्रहण हे एकोणीसशे सत्तर साली पडलं होतं. त्यानंतर आता चौपन्न वर्षानंतर चैत्र नवरात्रीच्या म्हणजेच गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी सूर्यग्रहण लागणार आहे. त्यामुळे वर्षातील हे पहिलं सूर्यग्रहण अतिशय खास असणार आहे. शिवाय पंचांगानुसार दोन हजार चोवीसमध्ये आठ एप्रिल रोजी पूर्ण सूर्यग्रहण होणार आहे. हे सूर्यग्रहण रात्री नऊ वाजून बारा मिनिटांनी सुरू होईल आणि ते रात्री दोन वाजेपर्यंत असणार आहे. अशा परिस्थितीत वर्षातील पहिल्या सूर्यग्रहणाचा कालावधी पाच तास दहा मिनिटं असेल आणि या ग्रहणात सात मिनिटे पन्नास सेकंद सूर्य पूर्णपणे दिसणार नाही. म्हणजेच या कालावधीत सूर्य पूर्णपणे अस्ताला जाणार आहे. अशा स्थितीत अमेरिकेच्या अनेक भागात दिवसा अंधार असेल, मात्र हे सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही. त्यामुळे याचा सूतक काळही येथे वैध असणार नाही असं सांगितलं जात आहे. मात्र वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण हे वेळोवेळी होत असतं, ज्याचा परिणाम मानवी जीवनावर आणि देशावर शिवाय जगावर सुद्धा दिसून येतो. आणि दोन हजार चोवीस साली हे पहिलं सूर्यग्रहण होणार आहे. चैत्र नवरात्रीच्या एक दिवस आधीच सूर्यग्रहण होणार आहे. तब्बल चौपन्न वर्षांनी हे घडणार आहे, ज्याचा सर्वच राशींवर परिणाम दिसून येईल. परंतु काही राशी अशा आहेत ज्यांचं या काळात भाग्य चमकू शकतं, तर काही राशी अशा आहेत ज्यांना या ग्रहणाचा नकारात्मक परिणाम जाणवू शकतो. म्हणूनच या मुख्य तीन राशींनी सावध राहण्याचा सल्ला दिला जातोय. यामध्ये तुमच्याही राशींचा समावेश आहे का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या कुटुंबातील सदस्यांची किंवा तुमच्या मित्रमैत्रिणींची यापैकी कोणतीही रास असेल तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.